जे मूलभूत प्रश्न आहे यामतदारसंघाचे, त्या प्रश्नाचं निराकरण व्हावं, अन्याय दूर व्हावा हेच माझे उद्दिष्ट. माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे. नुकतेच कोपरगाव या ठिकाणी माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी कोपरगाव येथे पत्रकारांशी संवाद साधत लोकसभा निवडणूक लढविण्याचे संकेत दिले. महाविकास आघाडी शिवसेना ठाकरे गटाकडून जवळपास माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे फायनल उमेदवार समजले जाते. त्यामुळे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे शिर्डी लोकसभा मतदारसंघ पिंजून काढत आहे. जोरदार भेटीगाठी त्यांच्या चालू असून कोपरगाव येथे सोमवारी 11 मार्च रोजी पत्रकारांशी त्यांनी संवाद साधून विविध प्रश्न आणि समस्यावर त्यांनी चर्चा केली. यावेळी पत्रकार परिषदेसाठी नगर उत्तर जिल्हा सहसंपर्क प्रमुख राजेंद्र झावरे, शहर प्रमुख सनी वाघ, माजी नगरसेवक कालू आप्पा आव्हाड, इरफान शेख, माजी शहर प्रमुख कलविंदर सिंग दडियाल, कुक्कू शेठ सहानी, वर्षा शिंगाडे, प्रफुल्ल शिंगाडे, रवी कथले, सिद्धार्थ शेळके, राहुल देशपांडे, शेखर कोलते, किरण खर्डे, बाळासाहेब साळुंके आदी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रेस घेण्यामागे संवाद हा तर नेहमीचाच विषय आहे. संवाद हा हाच महत्त्वाचा. तर तुम्ही दुवा आहात, जनता आणि आम्ही लोक आमच्या मधल्या दुव्याच्या माध्यमातून जनतेपुढे आमचं म्हणणं सादर करावं यासाठीच हा पत्रकार परिषद.
जो लोकसभेचा हा उमेदवारीचा तिढा आहे, हा सुटला आहे?
नाही, आता बिगुल तर वाजलेलंच आहे लोकसभेचं आणि जो तो पक्ष, जो तो उमेदवार, अनेक व्यक्ती या दृष्टीनं आपल्या प्रयत्नाची, प्रचाराची वेगळ्या पद्धतीने वाटचाल सुरू आहे.
साहेब, आपला जाहीरनामा कसा असणार?
माझा जाहीरनामा हा जे मूलभूत प्रश्न आहेत या मतदारसंघाचे, त्या प्रश्नाचं निराकरण व्हावं, अन्याय दूर व्हावा, मग तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, रिकाम्या हाताला काम मिळण्याचा प्रश्न असेल, शेतीवर अवलंबून असलेला हा साखर कारखानदारीवर अवलंबून असलेला हा आपला उत्तर नगर जिल्हा, त्याचे प्रश्न असतील, पाटपाण्याचे प्रश्न असतील, शेतीचे प्रश्न असतील या आणि प्रामुख्यानं या भागामधील औद्योगिकरण असेल, रेल्वेचे प्रश्न असतील आणि प्रामुख्यानं विजेचे प्रश्न असतील, विजेचं लोड शेडिंग असेल, या संबंधानं जे जे काही आहे त्या त्या प्रश्नाची तड लावण्याचा प्रयत्न मी 2009 ते 14 या कालावधीत केला. तो लेखाजोखा तुमच्यासमोर आहे आणि भविष्यात त्याच पद्धतीनं प्रयत्नाची पराकाष्ठा करून या भागातले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. पर्यटन पण आहे महत्त्वाचं.
शिवसेना फुटीनंतर पहिल्यांदाच लोकसभा निवडणुका होत आहेत, तर कशा प्रकारे मोर्चे बांधणी सुरू आहे आपली सर? शिवसेना फुटीनंतर पहिल्यांदाच लोकसभेच्या निवडणुका होत आहेत, तर कशा प्रकारे पक्षाची पक्षबांधणी चालू आहे किंवा मोर्चे बांधणी चालू आहे आपल्या निवडणुकीसाठी?
तेव्हा पक्ष जो आदरणीय बाळासाहेबांनी जो स्थापन केलेला आहे आणि त्याच विचारधारेवर त्याच कृतीतून आदरणीय उद्धव ठाकरे जे काम करत आहेत, जे महाराष्ट्राला रुचलेलं आहे, आम्ही काय म्हणावं आणि तुम्ही काय म्हणावं, त्यापेक्षा महाराष्ट्रातील जनतेला जे रुचलेलं आहे, जे समजलेलं आहे, त्यातून आज उद्धव सेनेला, आदरणीय उद्धव साहेबांना पूर्ण महाराष्ट्रात तुमच्यासह सहानुभूती आहे असं मी म्हणतो. त्याचं कारण अनेक कारणं आहेत, त्या कारणात आता इथे विचारमंथन करण्याची गरज नाही, पण त्या सर्व कारणाचा परिपाक म्हणजे महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांनी केलेलं काम, त्यांचं चालवलेला पक्ष आणि त्यांना दिलेला त्रास, त्यांच्यामुळे झालेली गद्दारी, या सर्वांचा परिपाक आज महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांना सहानुभूती आहे.
चिन्हामुळे काही इफेक्ट होऊ शकतो का?
चिन्ह चोरलं, चिन्ह चोरलेलं आहे. कोणत्या लोकशाहीमध्ये असं होऊ शकतं? कोणत्या निर्णयामध्ये असं होऊ शकतं? आपल्या घरातल्या निर्णयात असं तरी होऊ शकतं का? चिन्ह पूर्णपणे चोरायचं काम केलं. हे जे काही हा खेळ चालू आहे, हा खेळ अत्यंत बनवाबनवीचा खेळ आहे आणि तो जनतेच्या मनातला अनादर झालेला खेळ आहे की ज्याला आदरच नाही, ज्याला पूर्णपणे अनादर झालेला असा हा खेळ आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर समोरच्या म्हणजे भारतीय जनता पार्टीकडून 400 पारच्या घोषणा दिल्या जात आहे आणि गॅरंटी पण दिली जात आहे, काय सांगाल?
येणाऱ्या लोकसभेमध्ये मेमध्ये ज्यावेळेला रिझल्ट येईल त्यावेळेला हे चित्र दिसेल. मी आज सांगण्यापेक्षा मी काय भविष्यवाला नाही, not astrologer. 2024च्या इलेक्शनचा निकाल मेमध्ये येणार आहे, त्या निकालामध्ये चित्र स्पष्ट होणार आहे.
जे आत्ता आपले निवडणूक आयुक्त आहे त्यांनी राजीनामा दिला, याच्याकडे कसं बघता आपण?
मला सांगा तुम्ही कसं बघता? मी तर बघतो एक मोठी चूक या देशात झालेली आहे. जगाच्या म्हणजे देशाच्या इतिहासात, स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासात असं लोकशाहीमध्ये कधीच घडलेलं नाही. निवडणुकीच्या तोंडावर 2 वर्ष नोकरीचे बाकी असताना निवडणूक आयुक्त, ते मुख्य निवडणूक आयुक्त राजीनामा देतात आणि पदमुक्त होतात. यामागचं काय असणार? यामागचं काय असणार? या प्रश्नाची उत्तर तुम्ही शोधून, तुम्हाला माहीत नाही, मलाही माहीत नाही, पण काहीतरी गडबड आहे, काहीतरी गोंधळ आहे.
आपला देश हुकुमशाहीकडे वाटचाल करते अशी चर्चा कायमच होत असते, काय सांगा त्या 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 हेतून परिस्थितीनुसार?
सारेच म्हणतात हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू झाली, हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू झाली. तसं चित्र आज दिसतंच आहे ना. विकासाच्या नावाखाली ज्या पद्धतीने एका बाजूला विकास दाखवायचा पण त्या बाजूने दुसऱ्या बाजूने काय करायचं ते चालूच आहे. एकच उदाहरण सांगतो की आता या राज्यामध्ये साधं उदाहरण आहे, काय कंत्राटी कामगारांचा विषय आणण्याचं काय कारण आहे की ज्या कंत्राटी कामगारांच्या माध्यमातून आज ते जे जे नोकरीला लागतात त्यांना तर तुटपुंजाचा पगार मिळतोच, स्वतःचा प्रपंच नीट करू शकत नाही, पण टांगती तलवार म्हणजे वेठबिगार निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. पूर्वी वेठबिगार असायची, वेठबिगार म्हणजे तुम्हाला वर्षाला ते कधी काढून द्यायचं कधी हुसकून द्यायचं, तसंच प्रकार आहे. म्हणजे शिकल्या सवरल्या मुलांना आज तर काम नाही. मी आता आदिवासी पट्ट्यात फिरलो अकोल्याला, भयावह चित्र आहे. MA झालेले, BCom झालेले मुलं गवंड्याच्या हाताखाली काम करतात. आदिवासी मुलं, शेड्यूल ट्राईब, ते एका गावात नाही मला मिळालं पाहायला, अनेक गावामध्ये चित्र आहे. ही रियालिटी आहे. प्रॅक्टिकल आणि थेअरी फार फरक आहे. थेअरी आणि प्रॅक्टिकल वेगळा भाग आहे.
काय आवाहन करणार नागरिकांना?
हां,
काय आवाहन करणार नागरिकांना?
नागरिकांना या म्हणजे खऱ्या अर्थानं चांगले उमेदवार, चांगली माणसं राजसत्तेमध्ये पाठवा, लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये चांगली माणसं पाठवा. आणि आदरणीय उद्धव साहेब हा आमचा जो शिवसेना पक्ष आहे, या पक्ष हा खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये खरा न्याय देणारा पक्ष आहे. म्हणजे हिंदुत्वालाही न्याय देणारा पक्ष आहे, अन्यायाचा प्रतिकार करणारा पक्ष आहे आणि गाव पातळीपासून तर राज्य पातळीपर्यंत आजपर्यंत न्याय द्यायचंच काम केलं आहे. मग ती 10 रुपयाची थाळी असेल कोरोनाच्या काळामध्ये, अनेक विषय आहेत, भोजन थाळी असेल, अनेक विषय.